काय बोल ना, चहा पाणी चालला नाही? चला नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. तुम्हाला तर माहिती आहे भाऊ ना, म्हणजे कसं आहे दाजीचं, म्हणजे रेग्युलरमध्ये व्हिडिओ दाजी टाकीत नाही. आता आज आपल्याला बुधवार सुट्टी होती आणि तुम्हाला वाटन दाजी बस म्हणजे आता व्हिडिओ टाकीत नाही म्हणा तर तुम्हाला कळणार कसं दाजी आज घरी का नाही का काय का कुठं गेलाय काय. आता दाजीच्या मागं काम शंभर काम असतात, जा इकडं जा तिकडं जा तिकडं. पण मला आता कसं आहे, आपली म्हणजे व्हिडिओ टाकण्याची म्हणजे इच्छाच फुटलेली खरं सांगायची परिस्थिती. आपल्याला सोशल मीडियावर शक्यतो दाजी यायचं म्हणजे नकोच म्हणतो, काय मोकार लय डोक्याला ताप. त्याच्यामुळे शक्यतो दाजीने आतापर्यंत आहे ना सोशल मीडियावर यायचं टाळलेलं. पण होतं काय नेमकं माहिती आहे का, की दाजी बसतो गप बसतो गप बसतो गप, चला जाऊन द्या चला जाऊन द्या चला जाऊन द्या म्हणतो. पण काय आहे आता तुम्ही तर बघताय बरं का वातावरण कसं पेटलेलं आहे, तुम्हाला काय सांगायची गरज नाही आहे. म्हणूनच मग चला म्हणलं आता आपण मस्त दाजी प्रयत्न करतो आपला रोज व्हिडिओ टाकीन रोज व्हिडिओ टाकीन, पण नाही जुळत बाबा आपल्याला. दिवसभर काबाड कष्ट करायचं, तुम्हाला माहिती आहे दाजी तिकडे मार्केटला कामाला आहे आणि दाजी म्हणजे कसं दिसाड घरी येतो, दुपारी गेला म्हणजे डायरेक्ट दुसऱ्या दिवशी संध्याकाळी येतो कामावर, आणि ती बी उशीर होतो 8-9 कधी टायमिंग होतो भरपूर, कधी लवकर बी येतो असं काही नाही. पण काय आता एवढ्यातच मी घरी आलोय. आता सकाळमच मी तुम्हाला सांगतो, काल रात्री मला यायला टाइम झाला आणि आपण तर हो का मी काय बायकोचा व्हिडिओ बी बघत नाही, नाही त्या मेहुणीचा व्हिडिओ बघत नाही, कोणाचा व्हिडिओ बघत, कारण आपल्या मागं आपण दिवसभर काबड कष्ट करायचं दमायचं आणि कव्हा कोणाला टायमिंग आहे व्हिडिओ बघायला आणि काय करायला, कोणाचं काय चाललंय ही बी दाजी बघत नाही. दाजींनी काय ठरवलं, आपलं काम बघ आणि आपलं घर बस, एवढं दाजीने डोक्यात धरलेलं. पण आता सकाळ धरून मी बघतोय आपलं घर काय आहे भांडणं, काय त्या भांडणाचा अर्थ आहे का हो? आता भरपूर भाऊ बहीण समजून सांगतात की बाबा ही सोशल मीडियावर ही भांडण फेडण नको तुमचं, पण आता काय आपलं रोजचं अपडेट आहे त्याच्यामुळे येणारच, त्यात वादच नाही. आता मला तर लई समजून सांगतात, पहिला दाजी कसा होता आता पार बाजारला येतात भाऊ बहीण आपल्याला चांगले मानतात, त्याच्यामुळं मी आहे ना याच्यापासून चेहराच लांब.
की बायकोचं काय चाललंय बघाय नको, मेहुणीचं काय चाललंय बघाय नको, आणि मेहुण्यांचं काय चाललंय बघाय नको. आपण एक नाम केशव आपलं काम, बस बस. आपल्याला लेकरा बाळांकडे लक्ष द्यायचं, घरात परपंचात काय आहे नाही काय बघायचं, हीच डोक्यात दाजीच्या, दुसरं काय दाजीच्या डोक्यात नसतंय काय. पण आता मला टेन्शन बघा पण येणार ना. आता काल का बाबा अचानक बाबा आपला साडू मेहुणीला सोडून गेलेला आहे इथं, आपल्याला काय माहिती नसतं. खरं सांगा, आपण कामात तिकडं आणि बायको बी आपल्याला काय म्हणजे फोन नाही करीत आणि मी बी नाही करीत, काय कारणच येत नाही ना. हा, जर काय काम असेल तर पोरी फोन करतात, पप्पा हे आणायचंय, पप्पा ते आणायचंय, बस. याच्या व्यतिरिक्त आपण काही विचारित नाही काय चाललंय नेमकं. हा, मग आता कोणाच्या बाजूने बोलायचं दाजीने? बायकोच्या बाजूने बोलावा तर मेहुणीला राग, मेहुणीच्या बाजूने जर बोलावा तर बायकोला राग. हा, त्याच्यामुळे आपला कानाला घडा लावलेला आहे आणि दाजी आपला गप असा हात बांधून आपला असं बघत असतो त्यांच्याकडे, काय चाललंय चलू द्या, काय चालायचंय तुमचं ना चलू द्या. दाजी इथून मागं बाग घेतला दाजीनी, पण पुढं आलं दाजीची अंगलट बाजू आली, आली का नाही तुम्ही तर बघितलं, तुम्हाला काही सांगायची गरज नाही, आवश्यकता नाही, काय नाही काय नाही. त्याच्यामुळे ह्या वेळेस आहे ना बाबा पण आपण असं हात बांधलेले आहेत, फक्त बघत राहायचं काय चाललंय काय नाही काय नाही. काय तो मला दोघांना भांडण करायचंय ना तेवढं करा, काय मेवण्यांचं चाललंय ना तिकडं, काय तुमच्या दोघांचं भांडण फिंडण करायचंय तुम्हाला करा, काय मला घेणं देणं नाही. तुमचा हात मोडून तुमच्याच गळ्यात पडणार आहे, थोडंच माझं काय होणार आहे इकडं. आता चला मी काय हो का भावानं बहिणी, मी दाजी पहिल्यापासून सत्याच्या बाजूने असतो बरं का. खरं म्हणजे काय वेळेस बायकोचं बी लय चुकतंय आणि मेवणीचं बी लय चुकतंय, खरं सांगायची परिस्थिती बरं का. मी म्हणतो आपला परपंच आहे, पण आता तिचं बी काय आहे तिकडे किरकिर मागं तुम्हाला माहिती आहे भांडण चालू आहे आणि नवऱ्या बरं तिचं बी भांडण झालं. पण आता एकमेव तिला काय आहे की मी बहिणीचा आधार करायचा ती इकडं. आणि त्याच्यात प्रॉब्लेम काय झाला तर तुम्हाला माहिती आहे, तीन लेकरं बाळ, नवऱ्याचं बी काही एवढी इन्कम होत नाही, घरात ब्लाऊजचं मशीनचं काम, व्हिडिओ काढायचं काम, आता ही पोरं पुरी मोठ्याल्या झाल्या, यांचं शिक्षण पाणी, खर्च पाणी, घरातला खर्च पाणी, अजून आता एक सदस्य वाढलं त्याचा खर्च पाणी, खाण्यापिण्याचा याचा त्याचा. हो नाही, खरं मी रिअल बोलतोय तुम्हाला, काय याच्यात जर काय दाजी चुकत असलं तर बुवा तुम्ही मला बोलू शकताय, असं काही नाही. मग जरा टेन्शन येतच ना. हा, ही आधीच ही खोगर भरती सगळी सांभाळावं लागते, अजून त्याच्यात एक वाढलं म्हणजे ती खोगर भरतीचं टेन्शन वाढतं ना डोक्यात, कोणा कोणाला सांभाळायचं म्हणजे असं बायकोच्या डोक्यात टेन्शन येतं ना, त्याच्यामुळे भांडण चालतंय. आता मेहुणीला नाही आधार तिकडे, म्हणून चला बहिणीचा आधार करायसाठी ती इकडं आली राहिली इथं. हा, मग जाऊन द्या, मला बी वाटतं की बाबा चला आली तिच्या मागं तिचं एक. हा बरं बाबा, ती काय इथं राहणार आहे का कायमस्वरूपी? नाही.
जर वेळेस बाबा रांकेला लागन काय होईन, 2 दिवस 4 दिवस राहीन आणि निघून जाईनच ना ती. कंटिन्यू राहणार आहे का थोडं तिथं? हा, आता जर मेवण्याचा बाग घेतला तर भाऊ बहीण म्हणतात, आ बघा बायको सोडली, लेकर बाळ सोडली, मेवण्याचाच बाग घ्यायला लागला. हा, खरं सांगायची परिस्थिती. आणि बरं बायकोचा बाग घ्यावा तर मग म्हणणार बघा आला मागच्या चालू ह्यो. हा हा, म्हणजे अशी गंमत आहे. अहो लोक काय आहे, लोकांच्या तोंडाला हात लावता येत नाही. काय लोकांना कसं आहे, ह्या बोटावर थुका ह्या बोटावर करायचं चांगलं माहिती आहे. आणि त्याच्यात दाजीला बी लय अनुभव आलाय सोशल मीडियावर राहून. हा, उगाच काय भावानं बहिण ती मी सोशल मीडिया ही रागात ये आणि बंद केली म्या, नको म्हणलं ही. अहो आपलंच आपण काम करायचं, काबड कष्ट आपण करायचं, घरात आणायचं, आपणच खायचं, आपलंच चॅनल, आपल्याच चॅनलवर आपण व्हिडिओ बनवायचं, टाकायचं, सर्रास आपणच घ्यायचं, सगळ्या गोष्टी आपणच करायच्या आणि बोलणं दुसऱ्यांचं खायचं. काय पडलंय त्याच्यावर मी म्हणतो तर. हा, पण चला कसं आहे आता, जी भाऊ बहीण चांगले आहेत बघणार व्हिडिओ ती सतत सांगत असेल दाजी चला अहो तुम्हाला इन्कम चालू आहे, 10-5 रुपये का पण इन्कम चालू आहे, कशाला तुमचं नुकसान करून घेता, म्हणून आपल्या रेग्युलर मध्ये टाकीत जा व्हिडिओ तुम्ही. मग सगळं मान्य आहे. मला बी वाटतंय की 10-5 रुपये इन्कम व्हावा, पण नाही ना होत दाजीला. अहो लोकांना कसं आहे, चांगलं नाही ना बघूशी वाटत, चांगलं व्हिडिओ टाकलं तर बघत नाही ते लोक. हा, आता मग सांगा बाबा ना बहिणो, तुम्ही आता घरात ही वाद निर्माण झाल्या. हा, आता ही वाद निर्माण येणारच ना सोशल मीडियावर. आता ही माणूस काय वाद, मग मला बी वाटतंय चांगलं व्हिडिओ टाकावा, सगळ्यांना वाटतंय, पण आता ही जी घरात चाललंय येतच ना. हा, असं काय नाही बाबा ना बहिणो, बघा दाजी खरं बोलतो, दाजीचं काय मी म्हणतो तुम्हाला काय वाटत असेल तर नक्की सांगा दाजीला. आता मी व्हिडिओ टाकायला झालं त्याला किती दिवस झाले, त्याच्यावर आज व्हिडिओ बनवून मी टाकतोय. आणि आता मी काय आहे, कसं आहे बाबा ना बहिण, उद्याच्याला 10-12 वाजले ना आपला डबा बांधायचा आणि कामावर निघून जायचं, परत काय चाललंय काय नाही बघायचं नाही, डोक्याला शिन नाही करायचं. अहो दिवसभर तिथं काम करायचं, गदाड काम, गोण्या उचलायच्या मरणाच्या. हा, आणि कोणाकडे लक्ष द्यायला टायमिंग आहे दाजीला. आता मला लय मस्त म्हणतात, आता तिथं सगळी ओळखीत दाजीला मार्केटला इकडं तिकडं, दाजी व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा. पण ते काय आहे दाजीचं म्हणजे मूड गेला, काय आहे? नको वाटायला लागलं याच्यापासून 4 हात लांब. पण चला आज मला माझं मनातलं जे बोलणं होतं ना, मला मन मोकळं करायचं होतं, म्हणून आज तुमच्या पुढं माझं मन मोकळं केलं, 2 शब्द तुमच्याबरोबर बोललो मी.
आता मी मस्त रोज म्हणतो की मी व्हिडिओ रोजची रोज अपडेट टाकीन, तुम्हाला रोज व्हिडिओ टाकीन, पण आता इथून पुढं माझा व्हिडिओ कधी येईल त्याचं सांगता येत नाही मला. खरं सांगायचं तरी म्हणजे सांगू शकत नाही मी कधी व्हिडिओ येईल माझा. आता बघा श्रावण महिना चालू आहे, अवतार तर फार बेकार झालेला आहे. माझा व्हिडिओ टाकला म्हणजे दाजी जरा दाढी बिडी चकाचक करा, बायकोला म्हणजे पैसे द्या दाजीला. हो अहो पैसे मस्त काय, आता मीच काम करतोय, माझ्याच हातात पैसे आहेत, मलाच दाढीला काय पैसा नाही असं थोडंच आहे का? नाही ना, पहिल्यासारखं नाही. दाजी 8-8 दिवस घरी राहायचा, 15-15 दिवस घरी राहायचा, मग दाजीला पैसा नव्हता दाजीला, मग बायकोला मागणं बरोबर होतं. पण आता दाजी काम करतोय ना, का दाजीकडे आता काय पैसे नाहीत का दाढीला? पण आता श्रावण महिना चालू आहे, आता राहिला जाऊन ते एक सोमवार, आता शेवटचा सोमवार राहिलेला आहे. आता आज कोणवार आहे? गेला शुक्रवार तर गेला, शुक्रवारच म्हणतोय आज, आज मग बुधवार आहे, उद्या गुरुवार, आलाच ना सोमवार. सोमवार संपला चौथा की मग आता श्रावण संपल्या अखेरच म्हणायचं बुवा राहिला असेल काय एक दोन दिवस. कॅलेंडर काय बघितलं नाही बरं का दाजीने मी, पण आपलं चकाचक करू दाढी कठीण मस्तपैकी. आणि शक्यतो कसं आहे भावानं बहिणो, म्हणजे म्हणतोय मी व्हिडिओ टाकीन टाकीन, पण येते माझा व्हिडिओ असं काय ना, आज बनवलाय म्हणा तर उद्याच्याला बघू येईनच माझा व्हिडिओ. पण कसं आहे भावांना बहिणो, जरा बायकोनी बी मेहुणीला समजून घेतलं पाहिजे. माझा हे मताचा माणूस आहे, चला आले इथं बाबा, मग आता लय तिला सारखंच लोटायचं लांब, ही उपयोगीचं आहे का? हा अहो दुखणी बाणी कुठं काय अचानक कुठं काय झालं तर कोण आहे एकामेकाला, कोण आहे? बहिणीच आहेत ना या बहिणी, दोघी बहिणी बहिणी एकामेकाला. हो जरी आता बाबा त्या मेहुण्याचं मेहुण्याचं तिकडे भांडण झालं तरी काय आहे, शेवट किती जरी काय झालं तरी एकामेकाला आहेतच ना. आडी अडचणीला एकामेकाला यावं लागणार ना, दुसरा काय बाहेरचा माणूस येणार आहे का? नाही येऊ शकत. आता कसं आहे, यांनी ही समजून घेतलं पाहिजे आणि बायकोनी समजून. बरं आता बायकोच्या बाजूने मेहुण्याच्या बाजूने बोललं की लगेच बायको तारातारात येईन. आता तू बी लागले का आम्हाला सांगायला, म्हणजे वाढलं का भांडण लगेच? त्याच्यामुळं का आणायला येईल दाजीने काय आपला गप बसतो, काय बोलायचं नाही काय नाही, गप बघायचं आपला. आता हो का बाय मेहुण्याच्या बाजूने बोललं तर माझा तुकडा बंद होईल, मला भाकर मिळायचं नाही संध्याकाळी खायला, माहिती आहे का तुम्हाला? हा तर हो बाहेर म्हणतात लगेच. मग कसं काय करायचं दाजीने? बरं आपले 3 लेकर बाळ यांच्या तोंडाकडे बघून दाजीला गप्प पडावं लागत इथं. अजून त्यांचं आताची पोरगी कोर्सला लावली इंजिनिअरिंगच्या, तिथं 3 वर्ष जायचं, तिथून पुढं 3 वर्ष डिग्रीची जायची, तोपर्यंत आली ही. अजून 2 मागं लेकरं बाळ यांचे शिक्षण पानं व्हायचं, यांचेच नोकऱ्या लागायच्या. अहो मग कसं आहे आता भावा बहिणीचं ऐकावं लागतं, दाजी ऐकतो, नका दाजी भांडण करणं करू नका काय करू, म्हणून शांत आहे, दुसरं काय नाही भावाना बहिणी. चला काय जर दाजीचं चुकलं असलं तर दाजीला माफ करा नो. चला मग बाय बाय सगळ्यांना.